राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज अर्ज भरण्याची अंतिम मुदत असल्याने नगरपालिका कार्यालयामध्ये सकाळपासून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी करण्यात आली आहे. या ठिकाणी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, उषाताई तनपुरे आणि माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीकडून देखील उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. तर नगराध्यक्ष पदासाठी भाऊसाहेब मोरे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर दुसरीकडे मात्र भाजपकडून माजी खासदार सुजय विखे पाटील आणि अक्षय कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली देखील स्वतंत्र एक पॅनल तयार करण्यात आला आहे. त्यांचे देखील उमेदवारी अर्ज या ठिकाणी थोड्याच वेळात दाखल होणार आहेत. त्यांच्याकडून नगराध्यक्ष पदासाठी सुनील पवार यांची उमेदवारी अंतिम असल्यानं त्यांचा देखील अर्ज थोड्याच वेळेत दाखल होणार आहे. राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी एक लढत होत असताना दुसरीकडे मात्र शिवसेना शिंदे गटाने देखील या ठिकाणी पूर्णपणे उमेदवारी दाखल करणार आहेत. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी हे देखील या नगरपालिकेमध्ये आपलं नशीब आजमावणार आहेत. नगरपालिकेमध्ये निवडणूक निर्णायक अधिकारी अनुपम सिंग यादव यांच्या नेतृत्वाखाली ही सर्व निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. तर तहसीलदार नामदेव पाटील हे सहाय्यक म्हणून या ठिकाणी कार्य करतात. एकूण 24 नगर सेवक आणि एक नगर अध्यक्ष असं हे कार्यकारी मंडळ असणार आहे आणि त्यासाठीच विक्रमी अर्ज या ठिकाणी उमेदवारांनी आज दुपारपर्यंत जे आहेत ते दाखल केलेत. गोविंद फुनगे, S9 media, Rahuri.